Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव शहराला 15 दिवसातून एकदा पाणी येतं, तेही अशुद्ध असतं. अनेक वर्षापासूनची शेवगावकरांना शुद्ध पाणी मिळावं अशी मागणी शेवगाव ग्रामस्थांची आहे. मात्र यावर आज सगळ्यात तोडगा निघालेला नाही. शेवटी आक्रमक होत नगर परिषद कार्यालयासमोर मुक्काम ठोकून आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतल्यामुळे प्रशासनासमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. शेवगाव तालुक्यात काही भागांमध्ये भीषण दुष्काळ आहे, तर काही भागांमध्ये धरणाचं बॅकवॉटर असल्यामुळे थोडासा दिलासा शेतकऱ्यांना मिळतो. जायकवाडी धरणापासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेवगाव शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. 2017 साली शेवगाव शहरामध्ये नगरपरिषद झाली, त्यावेळेस जायकवाडी ते शेवगाव अशी पाणी योजना मंजूर झाली, पण ती पाणी योजना आज तागायत पूर्ण झालेली नाही. या शहरामध्ये आजही 30 वर्षांपूर्वीच्या पाणी योजनेतून पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे 50 ते 60 हजार लोकसंख्या शेवगावकरांना 15 दिवसातून एकदा पाणी मिळते, तेही दूषित असते. दूषित पाण्यामुळे अनेकदा आजारी पडतात. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी नगरपरिषद कार्यालयासमोर मुक्काम ठोकून आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनात नागरिक आपल्या परिवारासह सहभागी झाले आहेत. नगरपरिषद कार्यालयासमोर स्वयंपाक सुरू केला असून कार्यालयासमोर जेवण करून इथेच मुक्काम करण्याचे भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे.
यंत्रणा अशी झाली की आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं.
आका आले, आका एकदम बलंड माणूस आहे, एकदम ठामपणे चाललाय माणूस.
कारण 6 जुलै 2023ला वर्क ऑर्डर झाली आणि आज 30 मे 2024 या दिवसात कुठेही काम सुरू झालं नाही.
आकाने तरी मला वाटलं तुमच्यावर दडपण आलं तर आम्ही काय करायचं? पण खरोखर ही परिस्थिती आहे की लोक दडपणामुळे लोक सगळ्या घटना होत.
आणि आत्ता 2 दिवसापूर्वी नगर परिषदेला उपरती झाली की त्याने फसवणूक केली, नगर परिषदेची फसवणूक केली आणि खोटे कागदपत्र सादर केले.
आज मी तुमचं कौतुक करतो, एवढ्या मोठ्या संख्येने आला, त्रास होणार आहे, कूलर लावतोय स्वयंपाकाचा. आता तिथं आपण जे करतोय आपले व्यवस्था जे चालू आहे, आपल्या काही महिला भगिनींनी माझं भाषण नाही तुम्हाला सांगतो म्हणून लागणार आहे, तुमचं घर महाराष्ट्राचा माईक चालूच राहणार आहे, थांबतच नाही.
मला एक म्हणायचं आहे की टेंडर प्रोसेस होताना सगळे कागदपत्र तपासले जातात, त्याची बँक गॅरंटी तपासली जाते. त्याने 1 कोटी 50 लाख रुपये बँक गॅरंटी भरलेली आहे, अनामत रक्कम भरलेली आहे. ही अनामत रक्कम त्यानंतर नगर परिषदेने त्यांना वर्ग केली, परत दिली.
पण आपलं वक्तव्य सगळ्या आपल्या संवाद पाठीपर्यंत काही आपल्यातल्या महिला कार्यकर्त्या आंदोलन जातील आणि स्वयंपाकाला सुरुवात.
आणि मग हे सगळं काय काय गौडबंगाल आहे. आज त्याच्यावर गुन्हा दाखल केला.
माझी एक विनंती आहे,
माझं तर म्हणणं एकच आहे, आमच्या मागण्याच अशा आहेत की आजच्या आज जो 2 नंबरचा कॉन्ट्रॅक्टर असेल त्याला लगेच कॉन्ट्रॅक्ट देऊन लगेच ताबडतोब ह्या पाणीपुरवठा योजना सुरू केली पाहिजे.
काही माझी त्याच्यामध्ये तुम्ही माझी मातोस्वर्गीय भगिनी पाहिजे, तुम्ही माझी सगळ्या एक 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 सगळ्या जा आणि तुमच्या सगळ्यांची विनंती दाखवून द्या की जात, धर्म, पंथ, पक्ष सोडून आम्ही पाण्याच्या मुद्द्यावर एकत्रित आलोय.
ही आमची मागणी आहे, पहिली मागणी आहे. दुसरी मागणी की आत्तापर्यंत या सगळ्या टेंडर प्रोसेसमध्ये जे जे कोणी दोषी असतील, मग ते अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, अजून कोणी असतील, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, ही आमची मागणी आहे.
ही नारी शक्तीचा आवाज आहे, इथं बाकी दुसरा काय विषय नाही. आणि आम्हाला त्यांच्या हातचं जेवण करायचं, आपल्या सगळ्यांना आम्हाला आपण करायचं आणि आपलं राहायचं.
दुसरी मागणी, शेवगाव शहराला निदान 4 दिवसांनी तरी पाणी पुरवठा होणं गरजेचं आहे.
आता तुम्ही पीठ काय आणलं दिसत नाही बरं का, बऱ्याच जणांच्या पिशातून पाहत होतो, आणलं का पीठ, नंतर जाऊन परत चक्कर खाऊन तसं काय फोन करून सांगा, पीठ आणलं,
आज धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था शेवगाव शहराची झाली आहे. शेजारी पाथर्डी तालुका आहे, पाथर्डी तालुक्यामध्ये 4 दिवसाआड पाणी चालू आहे आणि शेवगाव शहराला 22 दिवसांनी पाणी पुरवठा होतो, 15 दिवसांनी पाणी पुरवठा.
गेलं की परत यायचेच नाही का?
हे थांबलं पाहिजे. शेवगाव शहराला सुद्धा नियमित पाणी पुरवठा चालू झाला पाहिजे आणि शेवगाव शहरातले रस्ते, वीज, गटार हे प्रश्न ताबडतोब सोडवले पाहिजेत.
तर हा सगळा विषय एकदम आनंदी, शांतपणे संयमाचा विषय आहे.
या मागणीसाठी आज सगळ्या महिला भगिनींच्या वतीने सगळ्या महिला भगिनी आम्ही या ठिकाणी मुक्काम ठोको आंदोलन करतोय.
कुठलंही आंदोलनाला गालबोट लागणारं असं कुणीही वक्तव्य करायला कुणालाही परवानगी नाही.
आता या ठिकाणी आमच्या चुली पेटल्यात, आम्ही सगळे आता तिथे स्वयंपाक करणार आहोत.
आणि लक्षात घ्या की आपण मुक्कामाच्या व्यवस्थेच्या संपूर्ण तयारीनिशी आपण इथं आहोत.
स्वयंपाक करून सगळेजण इथं जेवणार आहोत, कारण सहकुटुंब हे आंदोलन आहे. त्यामुळे पुरुष मंडळी, महिला, मुलं सगळे काही आंदोलनाला आलेले आहेत आणि त्यामुळे मुक्काम ठोको म्हणजे आमच्या या तिन्ही मागण्या ताबडतोब पूर्ण झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही.
आता जसं जसं वाढले ना तसं मंडप, पडदा वगैरे सगळं टाकायचा विषय चाललेला आहे. सगळं होणार आहे. वरची टेरेस आपली होणार आहे. त्याच्यानंतर कोणी अगोदर मंडपच टाकून देत नव्हतं.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.